अमोल सांगानी राळेगाव यवतमाळ वडकी येथे भर दिवसा घरफोडी सोन्याच्या दागिन्यांसह नगदी रोग घेऊन चोरटे पसार राळेगाव तालुक्यातील वडकी येथे चोरट्यांनी भर दिवसा घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने आणि नगदी रोख लंपास केल्याची घटना मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोनच्या दरम्यान घडली घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वडकी येथे राहत असलेले प्रशांत पडोळे बंडू पडोळे आणि सुभाष तोळासे हे कुटुंब घर बंद करून सकाळी कामानिमित्त शेतात गेले होते दरम्यान पाळत ठेवून असलेल्या चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतला आणि बंद घरामध्ये प्रवेश केला यावेळेस प्रशांत पडोळे यांच्या घरातील कपाटात ठेवलेलं साहित्य विस्कटून कपाटाच्या चावीनं त्यांनी कपाट उघडून ड्रॉवरमध्ये ठेवलेले नगदी पंधरा हजार रुपये आणि तीन तोळ्याची सोन्याची पोत तीन ग्रॅम कानातली आणि एक ग्रॅम सोन्याची पोत लंपास केली आहे तसंच या घराला लागून असलेल्या बंडू रामाजी पडोळे यांच्या बंद घरातसुद्धा चोरट्यांनी प्रवेश करून कपाटातील काही वस्तू लंपास केल्यात नंतर या चोरट्यांनी घराच्या मागील बाजूला असलेल्या सुभाष तोडासे यांच्या घरात प्रवेश करून कपाटातील दोन ग्रॅम सोन्याचे कानातले आणि नगदी सात हजार रुपये असा ऐवज चोरून नेलेला आहे या चोरट्यांची चोरीची पद्धत पाहिल्यास ते याच परिसरातील आणि माहीतगार असल्याचे दिसत आहे दरम्यान प्रशांत पडोळे यांची मुलगी हर्षदा ही शाळेतून घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली अस्ताव्यस्त पडलेलं साहित्य कपाट पाहून तिला धक्काच बसला आणि तिने ही बाब आई वडिलांना सांगितली या गावामध्ये ज्या ठिकाणी ही चोरी झाली तिथे रस्ता हा रहदारीचा असून समोर मोकळ्या जागेत त्याच वेळी मुले खेळत होती त्यांची नजर चुकवत चोरट्याने घरात प्रवेश केल्याचं दिसतंय या दिवसात शेतकामामुळे सहसा ग्रामीण भागात घरी कुणी नसतं आणि भरदिवसा घडलेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव घोरकडे यांना चोरीची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजसह सा घटनास्थळाची पाहणी करून माहिती घेतली आणि या घटनेचा पुढील तपास ठाणेदार सुखदेव घोरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार संदीप मडावी अविनाश चिकराम हे करीत आहेत बातम्याशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा